नमस्कार.
नमस्कार.
आपण संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मागील वर्षापासून जुडलो, बरोबर आहे?
हो.
मागील वर्षी तुम्ही याच प्लॉटला कॉटनसाठी घेतलं होतं.
पहिला.
त्यात तुम्हाला जे समाधान वाटलं त्या हिशोबाने आज तुम्ही यावर्षी पूर्ण पराठी आणि सगळ्या पिकाला वापरलं.
हो.
तर तुम्ही जे दरवर्षी या आता ही जे जमीन आहे आपण पाहू शकतो, ही बड्डाची थोडी जमीन आहे, एकदम काही पॉवरफुल जमीन नाही आहे, बरोबर आहे, हलकी जमीन आहे.
हलकी जमीन.
तर त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी काय आज नेहमी दरवर्षीपेक्षा काय बदल वाटते?
बराच बदल वाटू राहिला.
हो. आजची आजची तारीख समजा 2/10 2020ला या टायमात लोकांकडे आता नुसते अति पाण्यामुळे झाडं वाढलेले आहे नुसते,
बाराने बदल. हो.
झाडं वाढले.
बरोबर आहे. पण आता आपण पाहतोय की आता हे सगळी एकसारखी पराठी आहे, बरोबर आहे.
माल नाही.
नाही तर लोक काय म्हणते की काटावरचे एक झाड दाखवते, दोन झाड दाखवते. आता आपण इथं पाहू शकतो की या झाडावरती आज जवळपास 30 बोंडाच्या जवळपास 30 ते 25 बोंड किंवा 30 बोंड, सरासरी 30 बोंड या ठिकाणी आज पक्के आहे. पात्यांची अजूनही चांगली चाल आहे, बरोबर आहे. म्हणजे हा आता पक्का झाला, मोठं झालेलं बोंड हे तर गळणे नाही आहे, बरोबर आहे.
नाही.
तर या टायमात तुम्हाला संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून दिलेले जे काही एक फेर खत आपण टाकलं, आपलं दाणेदार खत निर्माण आणि दोन फवारण्या केल्या, तर त्याचं समाधान आहे की कसं?
दोन फवारणी आहे.
म्हणजे लोकांनी संघर्ष ॲग्रो जे सांगते कमी पैशात शेती आणि एक ऑर्गॅनिक शेती, हे कसं वाटतं, खरं आहे की खोटं आहे?
नाही, नाही होऊ शकत.
हां,
अशा जमिनीत नाही एवढा माल येऊ शकत.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे या दरवर्षी करा, आता हे दरवर्षी करता, या पद्धतीचा माल येत नव्हता यावर्षी.
हो. नाही, मीच नाही पाहिला, मी स्वतःच नाही पाहिला ना.
अच्छा,
16 वर्षापासून कास्तकारी करू राहिलो <laughs> पण ते असा मला घरच्या वावरात नाही पाहू मी. हे 2 वर्षापासून मी तुमच्यासोबत संपर्क करू राहिलो, तर 2 वर्षापासून माल दिसू राहिला, उत्पन्न होऊ राहिलं, दिसूच राहिलं का?
हां हां हां. अच्छा, म्हणजे लोकांनी संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून शेती केली पाहिजे,
समाधानकारक
हो.
केली पाहिजे, बरोबर.
बरोबर. बरं, आम्ही तुमच्या शेतात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतो की घरी बसून?
नाही नाही, शेतात
नाही नाही, शेतात आहे.
बरं, म्हणजे प्रत्येकदा ऊन असो, म्हणजे पाऊस असो, काही असो, तुमच्याकडं वेळोवेळी तुमचे फोन
काही हो
वेळोवेळी, हां, वेळोवेळी
आले, बरं, म्हणजे आमचे सगळे लोक तुम्हाला मदत करतात.
मदत करतात.
तर नक्कीच शेतकऱ्यांनी संघर्ष ॲग्रोशी जोडून शेती करावी.
करायला पाहिजे.
करायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
आजच्या टायमामध्ये लोक नुसते पाना आहे बा, झाडं वाढली अशी बोंब असताना आज आपले जेही प्लॉट आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की आज हे पूर्ण
प्युअर काहीच्या जमिनीतही जहान तर असा माल नाही आहे.
नाही नाही, असा माल नाही आहे, नाही आहे, बरोबर आहे ना,
हां
मी फिरतो वावर
नाही.
हां हां
का मी माहीत नाही पाहत का लोकांचे पाहतो बापेक्षा सुद्धा आहे का म्हणून.
नाही.
हां हां
पण ह्या कंडिशनमध्ये जेवढे प्लॉट आहे
समाधानकारक बा.
हां हां.
तेवढ्या प्लॉट लाईक नाही दिसत आहे मला.
अच्छा,
5-10 5-10 म्हणून काही कशा पयाट्या, पण आपल्या पयाटीची बराबरी नाही करत.
हां हां.
नाही तर कसं आपल्या मनानं तोंडानं मोठे परत दाखवत्या, फायदा नाही.
अच्छा अच्छा. <laughs> बरोबर बरोबर, तेच तेच.
पयाटी बोलते, संघर्ष
हां हां
खर्चाच्या मानानं जमिनीच्या तुलनेत माल चांगली आहे.
ॲग्रो बोलते. <laughs> मी नाही बोलत, संघर्ष ॲग्रो बोलते.
हां हां. चला, धन्यवाद साहेब.
मी काही नाही केलं.